नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी. त्यामधील सांख्ययोग, सांख्य योगातील त्रेसष्ट श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे रागद्वेष मुक्ती तेस्तु विषयानिंद्रियेश्वरन आत्मवैषे विधियात्मा प्रासादमधिगच्छति. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्याचे समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. तात्पर्य यापूर्वी स्पष्ट करण्यात आले आहे की मनुष्य कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचे नियंत्रण करू शकेल, पण जोपर्यंत त्याची इंद्रिये भगवंताच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत तोपर्यंत त्याचे कोणत्याही क्षणी पतन होण्याची शक्यता असते. पूर्णपणे कृष्ण भावना भावित असलेला मनुष्य जरी वरकरणी दिसण्याला विषयी स्तरावर असला तरी तो कृष्ण भावना भावित असल्या कारणाने त्याच्याविषयी कर्मामध्ये आसक्ती नसते. कृष्ण भावना भावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते, म्हणून तो सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तीपासून मुक्त असतो. भक्त जर श्रीकृष्णांची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट करू शकतो आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो सामान्यतः स्वतःच्या तृप्तीकरता आवश्यक असणारी कोणतीही कृती मुळीच करणार नाही. म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन असते, कारण तो केवळ श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसारच कार्य करत असतो. ही भावना म्हणजे भगवंताची अहेतुकपणे कृपाच आहे. भक्त जरी वैषयिक स्तरावरती आसक्त असला तरी तो या अहेतुकी कृपेची प्राप्ती करू शकतो. प्रसादे सर्व दुःखांना हानिरप्युपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरित स्थिर होते. नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयता शांतिरशांतस्य कुतः सुखम. भगवंताशी संबंधित कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनावाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही.
आणि शांती वाचून सुख प्राप्ती कशी होऊ शकेल? तात्पर्य, मनुष्य कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून पाचव्या अध्यायात निश्चितपणे सांगितलेले आहे की भगवान श्रीकृष्ण सर्व तप आणि यज्ञ यांच्या शुभ फळांचे एकमेव भोक्ता, संपूर्ण प्राकृत सृष्टीचे स्वामी आणि अखिल प्राणीमात्रांचे खरे मित्र आहेत. हे सत्य जाणणाऱ्या मनुष्याचे वास्तविक शांतीची प्राप्ती होते. म्हणून जो कृष्ण भावना भावित नाही त्याच्या मनापुढे अंतिम ध्येय हे असूच शकत नाही. अंतिम ध्येयाचाच अभाव असल्यामुळे त्याचे मन सदैव चंचलच असते. श्रीकृष्ण हेच भोक्ता, स्वामी आणि प्रत्येकाचे मित्र आहेत. हे सत्य जाणणारा मनुष्य स्थिर मनाद्वारे शांतीची प्राप्ती करू शकतो. म्हणून श्रीकृष्णांशी संबंध न ठेवता आपले कर्म करणारे लोक निश्चितपणे नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. जरी त्यांनी जीवनामध्ये शांती आणि प्रगतीचा कितीही देखावा केला तरी ते खचितच नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. कृष्ण भावना ही स्वयंप्रकाशित शांत स्थिती आहे, जी केवळ श्रीकृष्णांशी संबंध ठेवल्यानेच प्राप्त होऊ शकते. इंद्रियांना हि चरता यन्मनो नुविधीयते तदस्य हरती प्रज्ञा वायुर्नावमिवांभसी. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. तात्पर्य, भक्तांची सर्वच इंद्रिये भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न झाली पाहिजेत, अन्यथा विषय भोगामध्ये रत असलेले एखादे इंद्रियही त्याला दिव्य प्रगतीपथावरून भ्रष्ट करू शकते. अंबरीश महाराजांच्या चरित्रात सांगितल्याप्रमाणे सर्व इंद्रिये कृष्ण भावना भावित होणे अत्यावश्यक आहे, कारण मनाला नियंत्रित करण्याची तीच योग्य प्रक्रिया आहे. तस्मादस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थे भ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. तात्पर्य, केवळ कृष्ण भावनेद्वारे किंवा सर्व इंद्रियांना भगवंताच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे. प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता यावे तद्वत इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात.
पण मानवी प्रयत्नांद्वारे नव्हे, तर केवळ भगवंताच्या सेवेमध्ये युक्त केल्यानेच ती नियंत्रित करता येतात. केवळ कृष्ण भावनेद्वारेच एखाद्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर होऊ शकते आणि या कलेचे आचरण त्याने एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली केले पाहिजे. हे तथ्य जाणणाऱ्या मनुष्यास साधक किंवा मोक्ष प्राप्तीकरता योग्य असा विद्यार्थी म्हटले जाते. या निशा सर्व भूतांना तस्या जागर्ती संयमी, यस्या जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनींची रात्र असते. बुद्धिमान मनुष्यांचे दोन वर्ग असतात. एक वर्ग इंद्रिय तृप्तीकरता भौतिक कर्म करण्यामध्ये बुद्धिमान असतो आणि दुसरा वर्ग आत्मसाक्षात्कारासाठी अनुशीलन करणाऱ्या आणि जागृत असणाऱ्या अंतर्दर्शी मुनींचा असतो. आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्यांची कर्म करण्याची वेळ ही भौतिक गोष्टीत गर्क असणाऱ्या व्यक्तींसाठी रात्र असते. भौतिकवादी मनुष्यांना आत्मसाक्षात्काराविषयी अज्ञान असल्याने अशा रात्रीच्या वेळी ते गाढ झोपलेले असतात. भौतिकवादी मनुष्याच्या रात्रसमयी आत्मनिरीक्षण मुनी दक्षपणे जागृत असतो. आध्यात्मिक संस्कृतीमधील यथावकाश प्रगतीमुळे मुनीला दिव्य आनंद प्राप्त होतो. या उलट भौतिक कर्म करणारा मनुष्य आत्मसाक्षात्काराविषयी निद्रिस्त असल्यामुळे विविध प्रकारची इंद्रिय सुखाची स्वप्ने पाहत असतो आणि त्याच्या निद्रावस्थेमध्ये त्याला कधी आनंद तर कधी दुःख वाटत असते. आत्मनिरीक्षक मनुष्य भौतिक सुख आणि दुःखांविषयी नेहमी उदासीन असतो. या भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होता आपल्या आत्मसाक्षात्काराच्या कार्यामध्ये मग्न असतो. आपूर्य मानम चल प्रतिष्ठम समुद्रमापम प्रविशंती यद्दुत तद्वकामा य प्रविशंती सुर्वे स शांतिमाप्तोनी न कामकामी. समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. तात्पर्य, विशाल समुद्र जरी नेहमी पाण्याने भरलेला असला तरीही विशेषतः पावसाळ्यात तो अधिकाधिक पाण्याने भरला जात असतो, तरीही तो तसा शांत किंवा स्थिर राहतो. तो खवळूनही जात नाही किंवा आपल्या तटाची मर्यादाही ओलांडून जात नाही. हीच कृष्ण भावनेत स्थिर झालेल्या मनुष्याविषयी सत्य आहे. भौतिक शरीर अस्तित्वात असेपर्यंत इंद्रिय तृप्तीकरता शरीराच्या मागण्या चालूच राहतात. तरी सुद्धा भक्त परिपूर्ण असल्यामुळे तो अशा इच्छांनी विचलित होत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्याला कशाचीही आवश्यकता नसते, कारण भगवंत त्याच्या सर्व भौतिक आवश्यकता पुरवतात. म्हणून परिपूर्ण असलेल्या समुद्राप्रमाणे तो स्वतःमध्येच परिपूर्ण असतो. समुद्रामध्ये प्रवेश करणाऱ्या नद्यांप्रमाणे त्याच्या मनात इच्छा येतही असतील, पण तो आपल्या कर्तव्यामध्ये दृढ असतो. इंद्रिय तृप्तीच्या इच्छांनी तो यत्किंचितही विचलित होत नाही. हेच कृष्ण भावनाभावित मनुष्याचे प्रमाण आहे. कारण त्याच्याकडे जरी इच्छा असल्या तरी त्याची भौतिक इंद्रिय तृप्ती करण्याची प्र-, प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट झालेली असते. तो भगवंताच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्येच तृप्त असल्या कारणाने नेहमी समुद्राप्रमाणे स्थिर तथा आनंदी राहू शकतो आणि म्हणून तो शांतीचा आनंद घेऊ शकतो. इतर लोक मात्र ज्यांना भौतिक यशच काय तर मोक्षाचीही कामना असते, ते कधीच शांती प्राप्त करू शकत नाही. मुमुक्षु, सकाम कर्मी आणि सिद्धींची प्राप्ती करण्यात लागलेले योगीही अतृप्त इच्छांमुळे सुखी होऊ शकत नाहीत. परंतु कृष्ण भावनाभावित पुरुष भगवंताच्या सेवेतच आनंदी असतो आणि त्याला तृप्त करावी अशी इतर कोणतीही इच्छा नसते. वास्तविकपणे तथाकथित भौतिक बंधनातून मुक्त होण्याचीही त्याला इच्छा नसते. कृष्ण भक्तांना भौतिक इच्छा नसतात, म्हणून ते पूर्णपणे शांत असतात. विहाय कामान्या सर्वान् मुमाश्वरंती निस्पृहा निर्ममो निरहंकार स शांतिमधिगच्छति. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केलेला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. तात्पर्य, निस्पृह किंवा इच्छारहित होणे म्हणजे इंद्रिय तृप्तीकरता कशाचीही इच्छा न करणे होय. दुसऱ्या शब्दात कृष्ण भावनाभावित होण्याची इच्छा करणे म्हणजेच वास्तविकपणे निस्पृह होणे होय.
आपण स्वतः म्हणजे हे भौतिक शरीर आहोत असा खोटा अधिकार न सांगता आणि जगातील कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा अधिकार न सांगता आपण स्वरूपता श्रीकृष्णांचे नित्य सेवक आहोत याची जाणीव होणे ही कृष्ण भावनेची परिपूर्ण स्थिती आहे. या परिपूर्ण स्थितीमध्ये स्थिर झालेला मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण हे सर्व गोष्टींचे स्वामी असल्याकारणाने सर्व गोष्टींचा उपयोग केवळ त्यांच्या संतुष्टीसाठीच केला पाहिजे. युद्ध न करण्यामध्ये अर्जुनाची इंद्रिय तृप्तीच होती, म्हणून त्याला युद्ध करावयाचे नव्हते. पण जेव्हा तो परिपूर्ण कृष्ण भावनाभावित झालेला तेव्हा त्याने युद्ध केले, कारण त्याने युद्ध करावे ही श्रीकृष्णांची इच्छा होती. स्वतःसाठी त्याला युद्ध करायची मुळीच इच्छा नव्हती, पण श्रीकृष्णांसाठी त्याच अर्जुनाने आपल्या संपूर्ण सामर्थ्यानिशी युद्ध केले. वास्तविक निस्पृहपणा म्हणजे इच्छा नष्ट करण्याचा कृत्रिम प्रयत्न नसून श्रीकृष्णांची संतुष्टी करणे हाच आहे. जीव इच्छारहित किंवा भावनाशून्य असूच शकत नाही. त्याने आपल्या इच्छांमध्ये गुणात्मक परिवर्तन घडवून आणणे आवश्यक आहे. भौतिकदृष्ट्या इच्छारहित असलेला मनुष्य निश्चितपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या अधिपत्याखाली आहे. ईशावास्यमिदं सर्वम, म्हणून तो कोणत्याही गोष्टींवर आपले स्वामित्व सांगत नाही. हे दिव्यज्ञान आत्मसाक्षात्कारावर आधारित आहे आणि आत्मसाक्षात्कार म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या प्रत्येक जीव श्रीकृष्णांचा सनातन अंश आहे. तसेच स्वरूपता तो कधी श्रीकृष्णांचा समान किंवा त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही, हे पूर्णतः जाणणे होय. श्रीकृष्ण भावनेचे हे ज्ञान म्हणजे वास्तविक शांतीचे मूलभूत तत्व आहे. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. तात्पर्य, मनुष्याला कृष्ण भावनेची किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणातही होऊ शकते किंवा त्याला लक्षावधी जन्मानंतरही कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकणार नाही. ही केवळ सत्य जाणून घेण्याची आणि सत्याचा स्वीकार करण्याची गोष्ट आहे.
खटवांग महाराजांनी श्रीकृष्णांना शरण जाऊन जीवनाच्या या स्थितीची प्राप्ती आपल्या मृत्यूच्या केवळ काही क्षणापूर्वीच केली. निर्वाण म्हणजे भौतिक जीवनाचा अंत करण्याचा मार्ग होय. बौद्ध तत्वज्ञानानुसार भौतिक जीवन संपल्यानंतर सर्व काही शून्य होऊन जाते. पण भगवद्गीतेची शिकवण ही निराळी आहे. वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो. स्थूल भौतिकवाद्यांनी इतके जाणणे पुरेसे असते की या भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे. परंतु प्रगत अध्यात्मवाद्यांच्या दृष्टीने भौतिक जीवनानंतर निराळे असे दुसरे जीवन असते. वर्तमान जीवनाचा अंत होण्यापूर्वी सुदैवाने एखादा जर कृष्ण भावना भावित झाला तर त्याला त्वरित ब्रह्मनिर्वाणाची स्थितीही प्राप्त होते. भगवद्धाम आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा यामध्ये काहीच भेद नाही. भक्तिमय सेवा आणि भगवद्धाम असे दोन्हीही परम किंवा आध्यात्मिक स्तरावर असल्याने भगवंताच्या दिव्य भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणे म्हणजेच भगवद्धामाची प्राप्ती केल्याप्रमाणे आहे. भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते, तर आध्यात्मिक जगतामध्ये कृष्ण भावना भावित कर्म केले जाते. वर्तमान जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजेच त्वरित ब्रह्म प्राप्ती होय. आणि जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवद्धामात पूर्वीच प्रवेश केला आहे. ब्रह्म जडतत्वाच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजेच भौतिक कर्माच्या स्तरावर नसणे होय. भगवद्गीतेमध्ये भगवंताच्या भक्तिमय सेवेची मोक्षावस्था म्हणून स्वीकार करण्यात आलेला आहे. सगुणान सन्मती ते तान ब्रह्मभूयाय कल्पते. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक बंधनातून मुक्तता होय. श्रील भक्ती विनोद कुमार ठाकूर यांनी हा भगवद्गीतेचा दुसरा अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथांचा सारांश आहे असे म्हटलेले आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे भगवद्गीतेतील विषय आहेत. दुसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग आणि ज्ञानयोग यांची स्पष्टपणे चर्चा करण्यात आलेली आहे आणि ग्रंथाच्या निरूपणातील भक्तियोगाचे दर्शनही घडवलेले आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या सांख्ययोग नामक दुसऱ्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न झालेले आहे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीता जशी आहे तशी त्यातील सांख्य योगाची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय तिसरा कर्मयोगाची माहिती पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.